आईच्या प्रेमाला मृत्यूचीही सीमा नाही. ब्राझीलमध्ये घडलेली ही सत्यकथा तुमचं हृदय नक्की पिळवटून सोडेल. एकवीस वर्षीय फ्रँकलिन दा सिल्वा हिला गरोदरपणाच्या काळात मेंदूत रक्तस्राव झाला आणि डॉक्टरांनी तिला ब्रेन डेड म्हणून घोषित केले. पण तिच्या गर्भाशयात जुळी हृदये धडधडत होती. डॉक्टरांनी एकशे तेवीस दिवस कृत्रिमरित्या तिला जिवंत ठेवलं आणि अखेर दोन निरोगी बाळांचा जन्म झाला. ही कथा फक्त वैद्यकीय चमत्कार नाही, तर आईच्या प्रेमाचं सर्वोच्च उदाहरण आहे. ही हृदयस्पर्शी कथा संपूर्ण ऐका आणि शेअर करा. आणखीन अशा प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी Ganesh Creation GG या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. ती नऊ आठवड्यांची गरोदर असताना तिला मेंदूत रक्तस्राव झाला. डॉक्टरांनी प्रयत्न करूनही तिला वाचवण्यात यश आलं नाही. तिला ब्रेन डेड म्हणून घोषित केलं गेलं. मात्र तिच्या गर्भाशयात त्याचवेळी दोन चिमुकली हृदये धडधडत होती. हो, तिला जुळं होणार होतं. सिटी स्कॅन, सिडेटिव्स यांच्या माऱ्यामुळे आणि आता तर तिच्या मेंदूने साथ सोडल्यामुळे तिचे गर्भ वाचवणे शक्यच नव्हते. अठ्ठेचाळीस तासांनी ही हृदये काम करणं बंद करतील आणि मग आई आणि तिची दोन्ही मुलं अशी तीन शवं आम्ही तुम्हाला देऊ, असं हॉस्पिटलमधून तिच्या नवऱ्याला सांगण्यात आलं होतं. अठ्ठेचाळीस तासांनी तपासल्यावर देखील दोन्ही हृदये धडधडत होती, किंबहुना उत्तम प्रकारे कार्यरत होती. अजून चोवीस तास थांबण्याचं ठरवण्यात आलं. चोवीस तासांनी देखील परिस्थिती जैसे थे. विशेष म्हणजे तिच्या मेंदूने कार्य करणं बंद केलं होतं, मात्र बाकी सगळे अवयव सुरळीतपणे सुरू होते. डॉक्टरांसाठी हा धक्काच होता. आता मात्र त्यांनी त्या दोन्ही जीवांना जगवायचे ठरवले. कदाचित तिची शेवटची इच्छा हीच असावी. तिची I C C U खोली समजवण्यात आली. गर्भाशयातल्या जुळ्यांकरता हॉस्पिटलचे कर्मचारी रोज नित्यनियमाने गाणी गाऊ लागले, वाद्य वाजवू लागले. काही नर्सेस तिच्या पोटाला रोज कुरवाळत होत्या. थोडे थोडके नव्हे तर पुढचे तब्बल एकशे तेवीस दिवस तिला कृत्रिमरित्या जिवंत ठेवण्यात आलं आणि दोन गोंडस जुळ्यांना जन्म देण्यात आला. त्यांच्या जन्मानंतरच तिला मृत म्हणून घोषित करून शव कुटुंबियांच्या स्वाधीन केलं गेलं. नाही, ही कल्पनारम्यता नाही, ही सत्य घटना आहे. ब्राझील येथील फ्रँकलिन दा सिल्वा जम्बोली पाडिल्हा असे त्या मातेचे नाव असून ती जग सोडून गेली तेव्हा तिचं वय होतं अवघं एकवीस वर्ष. या घटनेला आईचं प्रेम म्हणा वा भगवंताचा चमत्कार, वैद्यकीय क्षेत्रातील ही अनोखी घटना तिचे डॉक्टर आणि हॉस्पिटलचे सर्वच कर्मचारी यांचं करावं तितकं कौतुक कमीच. अश्वत्थामाच्या अस्त्राच्या प्रभावाने मृत जन्माला येऊनही भगवंताच्या आशीर्वादाने प्राणप्राप्ती झालेल्या परिस्थितीची कथा आपण महाभारतात ऐकतो तेव्हा कित्येक बुद्धिवादींचा त्यावर विश्वास बसत नसतो. मात्र फ्रँकलिनसारख्या अनुभवावरून आपली बुद्धी हे सर्वोच्च साधन नसून तिच्या पलीकडे बरंच काही अस्तित्वात आहे याची जाणीव ठळकपणे अधोरेखित होते. तर मित्रांनो, आईच्या प्रेमावरची ही एकदम सत्य घटना तुम्हाला कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले channel Ganesh creation G G प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.